नुकताच वैद्यकीय प्रवेश परीक्षा नीटच्या परीक्षेचा निकाल लागला आहे. अनेक विद्यार्थ्यांना कमी मेरिटमुळे अनेक ठिकाणी चांगल्या वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळत नाही. मात्र महाराष्ट्रातील वैद्यकीय विद्यार्थ्यांना परदेशात डॉक्टर होण्याची संधी मिरजेतून उपलब्ध झाली आहे. मिरजेतील प्रसिद्ध डॉक्टर अमित दोरकर यांनी युरोपातील जॉर्जिया, रशियामध्ये कमी पैशात एम बी बी एस करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी विद्यार्थ्यांना परदेशात भारतीय शैलीचे हॉस्टेल, साऊथ इंडियन, महाराष्ट्रीयन जेवणाची सुविधा, विद्यार्थ्यांना राहण्याची स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा उपलब्ध असणार आहे. यामध्ये कोणतेही डोनेशन, कमिशन आणि कोणताही छुपा खर्च असणार नाही. त्यामुळे नीट उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना परदेशात डॉक्टर होण्याची ही सुवर्ण संधी आहे. मागील वर्षी मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी डॉक्टर अमित दोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली परदेशात प्रवेश मिळवले आहेत. त्यामुळे या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मर्यादित सीट्स असल्यामुळे इच्छुक विद्यार्थ्यांनी आपल्या प्रवेश आणि मार्गदर्शनासाठी डॉक्टर अमित दोरकर यांच्या add success M B B S abroad Miraj या ठिकाणी संपर्क करावा. तसेच एक्क्याण्णव पंचेचाळीस शून्य दोन पन्नास सोळा, अठ्ठ्याण्णव साठ नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी बहात्तर या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन डॉक्टर अमित दोरकर यांनी केले आहे. तसेच विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. कॉम्प्युटर ऑपरेटर, वेल्डर यासह महिलांसाठी कॉस्मेटॉलॉजी आदी अभ्यासक्रमांना विद्यार्थ्यांचा कल आहे. याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन माननीय व्ही बी देशपांडे साहेब, माननीय आर व्ही माळी सर, ऑफिस प्रमुख आणि माननीय संजय आनंदे सर, गटनिर्देशक यांनी केले आहे.
नमस्कार. अ, प्रथमतः अ, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन सगळ्या अ, नीटमध्ये पास झालेल्या. कालच नीटचा निकाल लागला आहे आणि नीटमध्ये पास झालेल्या, उत्तीर्ण झालेल्या आणि मेडिकलसाठी क्वालिफाय झालेल्या सर्व मुलांचे A D Success M B B S Abroad यांच्याकडून हार्दिक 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 अभिनंदन. आणि आता आपण डॉक्टर होण्यासाठी सज्ज झालो आहोत. तर मी स्वतः तुमच्यासाठी ह्यावेळी घेऊन आलो आहे रशिया आणि जॉर्जियामध्ये. अ, रशियामध्ये फक्त अडीच लाख रुपये पर इयर, दोन लाख वीस हजार रुपये पर इयर आणि मॅक्सिमम दोन लाख सत्तर हजार पर इयर इतके कॉलेजेस पर इयरचे आहेत. हॉस्टेल फी फक्त आणि फक्त वीस हजार रुपये इंडियन रुपये पर इयर इतका खर्च आहे. तर ज्यांच्या आशा अपेक्षा डॉक्टर बनायचं आहे, एम बी बी एस डॉक्टर बनायचं आहे, तर सगळ्यांना माझा अ, माझं आव्हान आहे की सगळ्यांनी A D Success M B B S Abroad Miraj यांना संपर्क साधावा. यावेळी बरेच मुले रजिस्ट्रेशन झालेले आहेत, ॲडमिशन लेटर, ॲडमिशन रशियाचे ओपन झालेले आहेत, अ, जॉर्जियाचे देखील ओपन झालेले आहेत. अतिशय सेफ ठिकाणी, वॉर झोनपासून लांब, दूर, वॉरच्या ठिकाणापासून खूप खूप लांब असे कॉलेज, निसर्ग चांगल्या, जिथं बर्फ बर्फाळ प्रदेश जास्त नाही आहे अशा एरियामध्ये, परत इंडियन मेसची सोय, plus South Indian, Indian mess, Maharashtrian mess याची सोय आणि सर्व आपली इंडियन मुलं, महाराष्ट्रीयन मुलं याच्यामधले कॉलेजेस सगळे मी तयार केलेले आहेत. तर लवकरात लवकर सगळ्यांनी गडबड करा आणि ॲडमिशन्स लवकरात लवकर ॲडमिशन्स घ्या, जेणेकरून ह्या वर्षी लवकरात लवकर आपल्याला रवाना होता येईल. तर आपल्या अनेकदा A D Success M B B S Abroad याच्याकडून सर्व नीट उत्तीर्ण मुलांना व क्वालिफाय झालेल्या मुलांना हार्दिक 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 अभिनंदन. आणि जे क्वालिफाय झालेले नाहीत त्यांनी निराश होऊ नका, परत एकदा अटेम्प्ट द्या, नक्कीच तुम्ही यश प्राप्त कराल अशी मी अपेक्षा करतो. Thank you.